नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण सर्दी, खोकला, केस गळतीवर गुणकारी असणारे आवळ्याचे वर्षभर टिकणारे क्रश लोणचे बनवतोय. तर लोणचं बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतले. लोणच्यासाठी आवळे निवडताना आपल्याला कमी डागावाले असे वापरायचे आहेत. तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतले आणि घेतल्यानंतर हे आवळे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि पुसून घेतले. आता लोणचं बनवण्यासाठी आपल्याला हे आवळे अगोदर वाफवून घ्यायचे आहे. तर आवळे वाफवण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलं. पातेल्यावरती एक अशी चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीच्या वरती आपले आवळे ठेवायचे. त्यानंतर या पातेल्यावरती ताट झाकून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती हे आवळे 15 मिनिटं वाफवून घ्यायचे. 15 मिनिटांनंतर ताट काढून घ्यायचं. बघू शकता आवळे छान वाफून झाले. गॅस बंद करायचा आणि हे आवळे एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तर येथे मी वाफवलेले आवळे आता पूर्णपणे थंड करून घेतले आणि बघू शकता आवळे वाफवून घेतल्यामुळे या आवळ्याच्या फोडी आहेत तर मस्त निघतात. तर आपल्याला आता या आवळ्यामधील बी आहे ती आपल्याला बाजूला काढून घ्यायची आणि प्रत्येक आवळ्याच्या फोडी अशा वेगवेगळ्या करून घ्यायच्या. आणि आवळ्याच्या फोडी वेगळ्या करत असताना या आवळ्यामधील जर एखादा आवळा खराब असेल तर तो सुद्धा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. तो आवळा आपल्याला लोणचं बनवण्यासाठी वापरायचा नाही. तर सेम पद्धतीने सर्व आवळ्याच्या ब्या काढून घ्यायच्या आणि आवळ्याच्या फोडी अशा वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी वाफवलेल्या आवळ्यामधील खराब आवळा आणि आवळ्यातील ब्या आता मी सर्व बाजूला काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि थोड्याशा आवळ्याच्या फोडी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सर चालू बंद करत जाडसर हे आवळे ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर इथे मी आवळे ग्राइंड करून घेतले. तुम्ही बघू शकता छान असे जाडसर आवळा ग्राइंड करायचा आहे. बघू शकता खूप बारीक नाही आणि खूप जाडसरसुद्धा नाही, मध्यम जाडसर असा आवळा हा ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर आता ग्राइंड केलेला आवळा हा एका कढईमध्ये काढून घ्यायचा आहे. ज्या कढईमध्ये आपल्याला लोणचं बनवायचं आहे त्याच कढईमध्ये काढून घ्यायचा आहे आणि शक्यतोवर इथे आपल्याला स्टीलचीच कढई वापरायची आहे. तर शिल्लक राहिलेले आवळेसुद्धा मी जाडसर ग्राइंड करून घेतलेले आहे. त्यानंतर आता या जाडसर ग्राइंड केलेल्या आवळ्यामध्ये आपल्याला एक वाटी भरून साखर घ्यायची आणि त्याच वाटी भरून एक वाटीभर बारीक चिरलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. इथे मी साखर आणि गूळ दोन्हीसुद्धा वापरलेले आहे, पण लोणचं बनवण्यासाठी तुम्ही पूर्ण साखरसुद्धा वापरू शकता किंवा पूर्ण गूळसुद्धा वापरू शकता. तर आता टाकलेली साखर आणि गूळ या आवळ्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर ही कढई आता आपल्याला गॅसवर ठेवायची आहे. कढई गॅसवर ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि साखर आणि गूळ वितळेपर्यंत आता हे लोणचं सतत असं चमच्याने हलवत राहायचं आहे.
तर 3 ते 4 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकाल की साखर आणि गूळ आता बऱ्यापैकी वितळलेला आहे. तर आता हे लोणचं थोडंसं पातळ आहे. तर आता आपल्याला हे लोणचं सतत असं चमच्याने हलवत मध्यम आचेवरती 3 ते 4 मिनटं छान शिजून घ्यायचं आहे. तर 4 मिनटं लोणचं मी शिजवून घेतलं आणि 4 मिनटामध्ये तुम्ही बघू शकाल की अगोदरच्यापेक्षा थोडंसं घट्ट हे लोणचं झालं आहे आणि लोणच्याला रंगसुद्धा छान आला आहे. तर असं लोणचं शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा काळं मीठ टाकायचं आणि पाव चमचा आपला नॉर्मल मीठ टाकून घ्यायचं आहे. तर या लोणच्यामध्ये मिर्च पावडर आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर हे लोणचं आता परत आपल्याला 3 ते 4 मिनटं शिजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी लोणचं 4 ते 5 मिनटं शिजून घेतलं आहे. तर या ठिकाणी आपण टोटल 10 ते 12 मिनटं हे लोणचं शिजून घेतलं आहे आणि या ठिकाणी बघू शकता लोणचं अगोदरच्यापेक्षा छान घट्ट झालं आहे. लोणच्याला रंग छान आलेला आहे आणि अगदी रसरशीत या ठिकाणी आवळ्याचं लोणचं दिसत आहे. तर असं लोणचं तयार झालं की समजून जायचं की आपलं आवळ्याचं लोणचं तयार झालेलं आहे. आणि हे आवळ्याचं लोणचं जास्त शिजू नये, त्यामुळे इथे आपल्याला गॅस बंद करायचा आणि लोणचं तयार झालं आहे की नाही ते कसं ओळखायचं ते सुद्धा सांगते. तर या लोणच्यातला चमचा वरती करायचा आणि थोडंसं लोणचं आपल्या हाताला लावून घ्यायचं आणि दोन्ही बोटाच्या मध्ये तुम्ही बघू शकाल की आपल्या या लोणच्याची छान अशी एक तार तयार झाली आहे. अशी एक तार तयार झाली की समजून जायचं की हे आवळ्याचं लोणचं तयार झालं आहे. तर तयार झालेलं आवळ्याचं लोणचं आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता हे लोणचं थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी लोणचं आता पूर्णपणे थंड करून घेतलं आणि थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल की अगोदरच्यापेक्षा थोडंसं घट्ट हे आवळ्याचं लोणचं तयार झालं आहे. तर अगदी मस्त असं आवळ्याचं रसरशीत आणि मस्त चटपटीत असं आवळ्याचं लोणचं तयार झालं आहे. तर असं लोणचं तयार झाल्यानंतर हे लोणचं तुम्ही एखाद्या काचेच्या भरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या भरणीमध्ये स्टोअर करू शकता. आणि विशेष म्हणजे हे लोणचं आपण एकदा बनवून वर्षभर वापरू शकतो. हे लोणचं वर्षभर अजिबात खराब होत नाही आणि मुलंसुद्धा हे लोणचं आवडीने खातील, इतकं छान लागतं. मुलांना जर तुम्ही ब्रेडवरती किंवा पोळीवरती रोल करून जरी दिलं तर हे लोणचं मुलांनासुद्धा खूप आवडेल. आणि आवळ्याचं लोणचं आहे तर आवळा आपल्या सर्दी खोकला तसेच केस गळतीवर खूपच गुणकारी आहे. त्यामुळे असं आवळ्याचं लोणचं वर्षभर तरी घरात असायलाच पाहिजे. तर माझ्या पद्धतीने असं आवळ्याचं लोणचं तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुमचं लोणचं कसं झालं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.